शुक्रवारपासून गडचिरोली जिल्ह्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे सिरोंचा भागात निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीची जिल्हाधिकारी संजय दैने व जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी हेलिकॉप्टरमधून पाहणी केली. त्यांनी गोदावरी व प्राणहिता नदी व त्यावरील धर्मपुरी पुलाची पाहणी केली. जिल्हाधिकारी दैने यांनी पूरपरिस्थिती ओसरल्यानंतर करावयाच्या उपाययोजनांसंबंधी तहसील कार्यालय सिरोंचा येथे तालुकास्तरीय यंत्रणेचा आढावा घेतला. साथरोग पसरू नये याची काळजी घेणे, पिण्याच्या पाण्याचे स्रोत विहित पद्धतीने स्वच्छ करणे, डास प्रतिबंधक फवारणी करणे, संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी पूर पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना गर्दी करण्यापासून परावृत्त करणे, नदीकाठी असलेल्या गावातील नागरिकांना गरजेनुसार शेल्टर होममध्ये स्थलांतरित करण्यासाठी तत्पर राहणे, विजा चमकत असताना झाडाखाली आश्रय न घेण्याबाबत जनजागृती करणे आदी बाबींवर जिल्हाधिकारी यांनी यंत्रणेला सूचना दिल्या.